या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर महापालिकेच्या प्रस्तावित हद्दवाढी विरोधात आता जन आक्रोश तीव्र होऊ लागला आहे. या पार्श्वभूमीवर सर्व पक्षीय महापालिका हद्दवाढ विरोधी समितीच्या वतीनं हॉटेल पॅव्हेलियन इथं झालेल्या बैठकीत महापालिकेत समाविष्ट करण्यासाठी प्रस्तावित असलेल्या आठ गावांचा समावेश रद्द करण्यात यावा अशी ठाम भूमिका मांडण्यात आली आहे.
या बैठकीत नागरिकांपुढील अडचणींचा सविस्तर आढावा घेण्यात आला. हद्दवाढ झाल्यास उपनगरी आणि गावांची परवड होणार, भरमसाठ बांधकाम परवाना शुल्क, आवाजवी नळजोडणी खर्च, उताऱ्यांसाठीचा विलंब आणि नगरपालिकेच्या कारभारातील अनागोंदी यामुळे सामान्य नागरिकांचं जीवन विस्कळीत होणार असल्याचं उपस्थितांचं मत होतं. ग्रामीण अर्थव्यवस्थेवर आणि शेती व्यवसायावर विपरीत परिणाम होणार असून गावांचा पारंपरिक आणि ग्रामीण संस्कृतीचा ऱ्हास होईल अशी भीती व्यक्त करण्यात आली. महापालिकेतील रोज उघडकीस येणारे गैरव्यवहार आणि दरवर्षी वाढणारे घरफाळा, पाणीपट्टीचे दर सामान्यांना परवडणारे राहिलेले नाहीत. आम्हाला आमचा मुळशी पॅटर्न करायचा नाही अशी ठाम भूमिका घेत नागरिकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी प्रस्तावित हद्दवाढीला तीव्र विरोध नोंदवला. हद्दवाढ विरोधी समितीचे अध्यक्ष मधुकर चव्हाण आणि वीस गावांचे सरपंच, उपसरपंच, सदस्य उपस्थित होते.